एस जी परमशेट्टी प्रशालेत शिक्षण सप्ताहाचा दुसरा दिवस उत्साहात संपन्न. दुधनी येथील परमशेट्टी प्रशालेत शिक्षण सप्ताहाच्या दुसऱ्या दिवशी मूलभूत संख्याज्ञान व साक्षरता दिवस यामध्ये सर्व विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवून साहित्याच्या मदतीने गणिती संकल्पना दृढ केल्या. यामध्ये गणितीय कथाकथन, कोडी खेळ, दैनंदिन व्यवहारातील बाबी विद्यार्थ्यांनी साधनांच्या माध्यमातून स्पष्ट केल्या. यामुळे अवघड वाटणारा गणित विषय सोपा वाटत असल्याचे मत यावेळी विद्यार्थ्यांनी व्यक्त केले. कला शिक्षक एम के सोमेश्वर यांनी मैदानावरती विद्यार्थ्यांच्या माध्यमातून शिक्षण सप्ताह व वर्तुळ प्लस मायनस चिन्ह विद्यार्थ्यांच्या माध्यमातून सुंदर रीतीने आखणी केली होती. यावेळी मार्गदर्शक म्हणून सिद्धाराम नुल्ला, चंद्रशेखर खंडाळ, अविनाश भैरुणगी, श्रुती दिवटे यांनी संख्याज्ञान विषयी विविध कला कौशल्य दाखवून विद्यार्थ्यांना समजावून सांगितले. या प्रसंगी निपुण प्रतिज्ञाही घेण्यात आली. यावेळी मुख्याध्यापक रेवणसिद्ध अलिगावे, पर्यवेक्षक लक्ष्मीपुत्र गद्दी, परमेश्वर कोळी, दत्तात्रय हिळ्ळी, रामलिंग मंजुळकर, सुरेश बिराजदार, राजशेखर पाटील यांच्यासह सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज शासनाचा नियमानुसार या ठिकाणी परमशेट्टी शाळेला STAR NEWS भेट दिली असून या ठिकाणी तुम्ही बघता, या ठिकाणी काही शिक्षक, विद्यार्थी या ठिकाणी उभारलेले आहेत आणि शिक्षण सप्ताहाचा पहिला सत्र, दुसऱ्या दिवसातील पहिला सत्र, या सत्रामध्ये काही गणित शिक्षक या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्याकडून विचारणार आहे आपण काय करणार आहात, काय नाही. त्यांच्याशी प्रत्यक्ष मुलाखत घेऊन आपण या शिक्षण सप्ताहाचं महत्व काय जाणून घेऊया. सर, अगोदर तुमचं नाव सांगा सर.
मी सिद्धाराम नागण्णा नोला. मी सहशिक्षक, गणित सहशिक्षक आहे. श्री एस जी प्रोफेसर स्कूल, दुधनी येथे मी शिक्षक म्हणून काम करत आहे.
बर, या ठिकाणी तुम्ही शिक्षण सप्ताहामध्ये तुमची शाळा नेहमी अग्रेसरच आहे. शिक्षण सप्ताहामध्ये या ठिकाणी विद्यार्थ्यांना या शासनाचा काही फायदा होईल असं तुम्हाला वाटतंय का? आणि शिक्षक विद्यार्थ्यांनी एवढं मोठ्या प्रमाणात साहित्य शासनाने तुम्हाला पुरवलेलं आहे, त्याचा पुरेपूर वापर या विद्यार्थ्यांच्या हितासाठी, त्यांचं शुद्ध गुणांना वाव मिळण्यासाठी होईल का?
नक्की सर, हा स्तुत्यप्रिय उपक्रम शासनाचा आहे, कारण आम्ही मागच्या वर्षापासूनच आपण गणित डे साजरा करतो. त्यानिमित्त अनेक शैक्षणिक साहित्य सुद्धा साजरा करत आहोत, लक्षात ठेवा. तर त्या मुलं ऑलरेडी त्या शैक्षणिक साधन निर्मिती करून साधन निर्मितीचा आनंद स्वतः उपभोगतो आणि हे जर शासनाने राबवल्यामुळं आम्हाला अधिक खूप आनंद होत आहे. एवढंच कशाला, शासनाकडनं आपल्याला भरघोस असे जे आम्हाला अनेक मॉडेल्स पाहिजे होतं ते मिळाले नव्हते, पण आज आपल्याला या शिक्षण सप्ताह निमित्तानं शासनामार्फत आम्हाला अनेक तीन चार शैक्षणिक साहित्याचं पेटी आम्हाला मिळालेलं आहे. त्यातील साधनाचा उपयोग करून विद्यार्थ्यांना स्वनिर्मितीचा आनंद स्वतः विद्यार्थी हातात असल्या कारणानं त्यांना इतका आनंद होतो की अवघड असणारा विषय अगदी मनोरंजनप्रमाणे अगदी सोप्या रीतीने त्यांना ते स्वतः अनुभव घेतात आणि त्यामुळे त्यांचा विषयावरचा प्रभाव अधिक प्रभावशाली होतो आणि विषय ज्ञान वाढतो सर.
नक्की प्रशालेचे मुख्याध्यापक अलिगाव सर देखील या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया पहिल्या दिवशी काय राबवलं सर आणि आजचा दुसऱ्या दिवसामध्ये पहिल्या सत्रामध्ये काय घेत आहात आणि यातून कोणता संदेश विद्यार्थ्यांना तुम्ही द्याल?
राष्ट्रीय शिक्षण धोरणानुसार 2020च्या या ठिकाणी शिक्षण सप्ताह साजरा होत आहे. तर या अनुषंगाने प्रथम दिवस अध्ययन अध्यापन साहित्य निर्मिती होत आहे, झालेली आहे आपल्याकडून. त्यानंतर हा दुसरा दिवस आहे, यामध्ये मूलभूत संख्याज्ञान व साक्षरता दिवस साजरा केला जात आहे. या साक्षरता दिवसामध्ये जे काही मूलभूत संख्याज्ञान आहे त्यामध्ये समाविष्ट आहे, म्हणजे त्या ठिकाणी अक्षर ओळख असेल, अंक ओळख असेल, मूलभूत साक्षरता, जेणेकरून समाजात व्यवहारात वागत असताना काही तुम्हाला अडचण येऊ नये, तुमचे सामाजिक व्यवहार व्यवस्थित पार पाडावेत म्हणून या ठिकाणी मूलभूत संख्याज्ञान
देखील या ठिकाणी उपस्थित आहे. विद्यार्थ्याकडून जाणून घेऊया. पहिल्यांदा कोण बोलता? हा, नाव सांग बघा.
माझं नाव श्रेया सुरेश बशेट्टी आहे. इथं आपण शिक्षण सप्ताह दिन साजरा करत आहोत. तर इथं आम्ही गणित ह्या विषयातील उपक्रम आपण ह्याच्या विषयाबद्दल माहिती घेतलो आहोत. जर गणित हा विषय सगळ्या मुलांना अवघड असं वाटते, तर गणित हा विषय खूप सोपा आहे. आपण मनापासून करून घेतले तर ते सोपंच वाटते असं.
धन्यवाद. गणित विषय अवघड आहे, साहित्यामुळे सोपं वाटतं असं त्यांनी सांगितलेलं आहे. अजून जाणून घ्या. तुझं नाव काय बाळा?
मी लक्ष्मी सुरेश बनवते, इयत्ता दहावी.
थांब ना, मी प्रश्न. आणि या ठिकाणी शासनाने मुख्याध्यापकांनी तुम्हाला साहित्याची पुरवठा केलेला आहे. गणित शिक्षक देखील तुम्हाला नेहमी मार्गदर्शन करत आहेत. या माध्यमातून, या साहित्याच्या माध्यमातून तुम्हाला गणिती संख्याज्ञान कळायला सोपं जाईल का असं वाटतं का?
हो, वाटतं. गणित विषय अवघड आहे, कारण सगळ्यांना अंकगणित वगैरे चुकतात. ह्या ह्या प्रदर्शन उपक्रम राबवल्यामुळे ते विद्यार्थ्यांना त्याचं स्पष्टीकरण देता येते, त्यामुळं त्याच्यातून अनुभूती कळते, त्यामुळं गणित विषय सोपं वाटतो.
काही विद्यार्थ्यांना आणखी मला प्रश्न विचारायचा आहे. तुम्हाला शैक्षणिक साहित्याचे पुरवठा मुख्याध्यापकांनी केलेला आहे, हे आजच चाललंय का नेहमी वापर करता तुम्ही शाळेमध्ये?
आम्ही नेहमी वापर करतो शाळेमध्ये आणि वर्गामध्ये.
आज कसं वाटलं साहित्य तुम्ही प्रत्यक्षात हाताळला तर तुम्हाला कसं वाटलं?
आज साहित्य हातात आलं तर आम्हाला समजून आलं की साहित्य प्रयोग कसा असते.
ओके, आणखीन काही मुले सुद्धा या ठिकाणी आहेत, त्या मुलांशी सुद्धा आपण संपर्क साधूया, संपर्क साधण्याचा प्रयत्न करूया. ठीक आहे, या ठिकाणी शिवराज नंदीवाले, आज शिक्षण सप्ताहाचा दुसरा दिवस आहे, तुम्हाला काय हाताळायला मिळालं या ठिकाणी?
सर, समीकरण दाखवायचं सगळं साहित्य गणिताचं दिलं.
ओके, समीकरण. आणखीन या साहित्यामुळे तुम्हाला फायदा झाला असं वाटतंय का?
हो सर. सर शिकवताना लय अवघड होतं, ते इथं बघितलं तर लय सोपं.
अगदी छान. या ठिकाणी दुसऱ्या सप्ताहाचा या ठिकाणी शिक्षक, मुख्याध्यापक आणि विद्यार्थ्याकडून आपण जाणून घेतलेलं आहे.
मध्ये एकदम पाहिजे, कन्नडमध्ये.
शिक्षण सप्ताहाचा दुसऱ्या दिवसानिमित्त या ठिकाणी गणिती संख्याज्ञान विद्यार्थ्यांना पाहायला मिळालं आणि प्रत्यक्षात साहित्य हाताळायला मिळाल्या कारणानं या ठिकाणी त्यांना गणित कळायला सोपं जातंय. अवघड विषय हा असून तर साहित्याचं अवलोकन केल्यामुळे या ठिकाणी गणित सहज समजू शकतो, अशा प्रकारची विद्यार्थ्यांची प्रतिक्रिया आलेली आहे. कॅमेरामॅन अत्तार बरोबर दत्तात्रय हेळी, STAR NEWS SOLAPUR.